Burkina, Burundi, Cameroon, Quebec, Central Africa Republic, Congo, Chad, Democratic Republic of Congo, Ivory Coast, Djibouti, Guinea, Equatorial Guinea, Haiti, Gabon, Gambia, Ghana, Tunisia.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आत्ता आपण पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामध्ये एक चिमुकला आहे, 2 वर्षांचा चिमुकला आहे. त्याने अवघ्या 40 सेकंदात 53 आफ्रिकन देशांची नावे घेऊन वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. आत्ता तो चिमुकला आत्ता आपल्यासोबत आहे, त्याची आई देखील आहे. त्याची कामगिरी पाहून आता आपण त्याला 53 देशांची जी नावे आहेत ते घ्यायला सांगूयात. बाळा,
ऋषि, आप जो 53 african countries है ना अपने, वो एक बार बोल के बताएंगे, एक ही बार. हाँ, ओके, चलो बोलो फास्ट, एक बार एकदम fast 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 fast, last time.
हाँ, बोल के बताओ.
Mamma और ऋषित दोनों साथ में, चलो.
बोलेगा बोलेगा.
मम्मा और ऋषित दोनों नहीं, एक बार.
Benin, Botswana, Burkina, Burundi, Cameroon, Djibouti, Central Africa Republic, Congo, Democratic Republic of Congo, Ivory Coast, Djibouti, Gambia.
Ghana,
Ghana, Guinea Bissau, Kenya, Lesotho, Liberia, Madagascar, Malawi, Maldives, Mozambique, Namibia, Niger, Nigeria.
Rwanda.
Rwanda, Sierra Leone, Somalia, South Africa, Sudan, Sudan, Tanzania, Togo, Tunisia, Uganda, Western Sahara, Zambia, Zimbabwe.
सांगितली त्यांनी.
नक्कीच आपण पाहिले त्यांनी अवघ्या 40 सेकंदातच सांगितलेली असतील नावं. खरं तर आता त्याच्या आईसोबत देखील आपण बोलणार आहोत. ताई, काय सांगाल तुम्ही? खरं तर एवढ्या लहान वयात हे एवढी नावं पाठ करणं, वर्ल्ड रेकॉर्ड केलाय, काय तुमच्या भावना आहेत?
तर ॲक्च्युली भावना तर असं आहे की काय शब्दात ते काय बोलू शकतच नाही आम्ही, की एवढं लहान वयात आम्ही विचार पण नाही केला होता की हा असं काय करू शकणार. पण त्याच्या मागं त्याची खूप मेहनत पण आहे, कारण की आम्ही पण त्याला बोलायचं, रिषित बोल आता बोल, पण तो असं कधी हे नाही करला मम्मी आता नाही बोलणार. तो त्याच्या मूडप्रमाणे आम्ही त्याला बघायचं आणि त्याला सांगायचं. मग आम्ही असं स्लोली स्लोली त्यांनी पहिला 1.5 मिनिटात केलं होतं. मग आम्ही त्याचं थोडे व्हिडिओज आणि त्याला प्रॅक्टिस तो तो करायचा आणि मग त्यांनी 40 सेकंडमध्ये सांगितले लास्ट अटेम्प्ट जे केला.
नक्कीच आपण पाहत असतो की लहान मुलं जे आहेत ते गेम खेळतात, वेगवेगळ्या गेम वगैरे, त्याकडे जास्त लक्ष असतं त्यांचं. मात्र याला हे आफ्रिकन कंट्रीजचा नाद कसा लागला आणि त्याच्यात तुम्ही कशी मेहनत घेतली?
बराबर. ॲक्च्युली हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण की आता लहान वयात आम्ही पण बघतो की सगळे 80% ऑफ the student जे जे त्याचे बच्चे असतात ते फक्त स्क्रीन आणि त्याच्यात असतात. पण हे माझं आणि माझ्या मिस्टरचं नेहमी होतं आणि पूर्ण फॅमिलीचं होतं की त्याला स्क्रीन टाईम बिलकुल द्यायचं नाही. तर त्याला अजूनपर्यंत आम्ही मोबाईल दाखवत नाही आहे, तर तो कधी मोबाईल बघत नाही, काय नाही. आणि हे असं होतं की त्यांनी पहिला आम्ही ज्याला सुरुवात केली तेव्हा एशियन कंट्रीज होते, पण तो स्वतः नेहमी हे करायचा की पेज टर्न करून मला मम्मा हे कंट्री शिकवा, हे कंट्री शिकवा. आणि त्यांनी स्वतःनी त्याचा इंटरेस्ट डेव्हलप केला आफ्रिकन कंट्रीजमध्ये आणि एवढा क्विक शिकला. एव्हरीडे 4-4 करून 3 महिन्यामध्ये तो शिकला होता आणि नेक्स्ट मंथमध्ये त्याचा थोडा हे होता आणि 4 महिन्यामध्ये रेकॉर्ड सेट झाला.
म्हणजे आपण तुम्ही मोबाईलवरती शिकवत नव्हता, पुस्तकामध्ये शिकवत होता.
बुक्स त्या बुक्स मी लहानपणापासून त्याला बुक्स दाखवायचे आणि तो बुक्स रीड करतोय. त्याला खूप बुक्स रीड करायची आवड आहे, वेगवेगळी नवीन बुक्स, आणि बुक्समधूनच मी त्याला शिकवलंय.
एक आई म्हणून तुम्ही खरंच खूप चांगली कामगिरी करत आहात. इतर ज्या आई आहेत, आता आपण पाहतो की मुलांना खरं तर नाही रडत वगैरे असतील तर मोबाईल देतात, तर त्यांना काय सांगाल?
ॲक्च्युली काय आहे की डायव्हर्जन मुलाला आणि म्हणजे ह्या लहान यांना खूप गरजेचा असतो, पण डायव्हर्जन कसं प्रकार पाहिजे ते एक आई वडिलांना करायला पाहिजे की डायव्हर्जन म्हणजे तुम्ही फक्त स्क्रीन देऊ नका त्यांना, because त्याच्याने काय होतं, आपल्या सॅटिस्फॅक्शन होतं की बाळ खूप शांत बसलं आहे, पण त्याचं मागचं जे आहे ते त्याच्यामधून काय शिकतो ते आपल्याला कधीच कळत नाही. म्हणजे ते कसं त्यांना हॅमर होतोय आणि ते वेगवेगळं काही शब्द वापरतात, काही करतात, तर त्यांना ॲक्टिव्हिटीज हे मध्ये एंगेज करायला पाहिजे हे मला खरंच वाटतं आणि मी तेच केलं आहे.
नक्कीच तुमचा मुलगा खूप पुढे जाईल हे आत्ताच पाहून आपल्याला वाटते. मात्र या लहान बाळाची जी कामगिरी आहे त्याच्या पाठीमागे त्याच्या आईचा देखील हात आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.